निकाल लागूनही सत्ता स्थापनेसाठी एवढा उशीर का लागतोय असा सवाल सतत विरोधी पक्षाकडून होत होता. आणि इकडे महायुतीत महत्त्वाच्या खात्यांसाठी अजित पवार आणि शिंदे सेनेकडून अजूनही लॉबिंग सुरू होतं. त्यात नुकतीच महायुतीतल्या तिन्ही पक्षांची संभाव्य मंत्र्यांची यादी आता समोर आली आहे. तेव्हा आता या मंत्रिमंडळाच्या फॉर्म्युलानुसार कोणकोणत्या नेत्यांचं नशीब उजळणार आहे आणि यातून कोण आउट होणार आहे पाहूयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात LagavBatti. राज्यात मुख्यमंत्री पदावर कोण बसणार हे तर आता जवळपास निश्चितच आहे. सोबतच अजित पवार हे उपमुख्यमंत्रीपद स्वीकारण्याची शक्यता आहे. फक्त गृहमंत्री पदासाठी अडून बसलेले शिंदे हे मात्र उपमुख्यमंत्रीपद स्वीकारणार की नाही हे मात्र अद्याप स्पष्ट नाहीये. तुर्तास महायुतीतल्या तिन्ही पक्षांनी जी संभाव्य मंत्र्यांची यादी समोर आणली आहे त्यावर एकदा नजर टाकूयात. पाहूयात कोणाच्या नशिबात कोणतं मंत्रिपद यावेळी पडणार आहे ते. भाजपला या निवडणुकीत सर्वाधिक यश मिळालंय. भाजपचे तब्बल एकशे बत्तीस आमदार यावेळी निवडून आले आहेत. त्यामुळेच साहजिक मंत्रिमंडळात भाजपच्या मंत्र्यांची संख्या जास्त राहणार आहे. विशेष म्हणजे यावेळी भाजपकडून नव्या चेहऱ्यांनाही संधी दिली जाणार असल्याचं बोललं जात आहे. तर सध्या समोर आलेल्या खातेवाटपाच्या फॉर्म्युलानुसार मंत्रिमंडळात भाजपचे वीस, शिवसेना शिंदे गटाचे बारा तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नऊ मंत्री दिसतील अशी माहिती समोर येते. तर याआधी शिंदे सरकारमध्ये भाजपचे दहा, शिवसेना शिंदे गटाचे दहा आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नऊ मंत्री होते. म्हणजेच भाजपचे दहा, शिंदे गटाचे दोन मंत्री यावेळी वाढलेले दिसतात. तर अजित पवार गटात याआधी होते तितकेच नऊ मंत्रिपदं असण्याची शक्यता आहे. यामध्ये सगळ्यात आधी भाजपच्या संभाव्य मंत्र्यांची जी नावं समोर आलेली आहेत ती कुठली आहेत त्यावर आपण एकदा नजर टाकूयात. तर भाजपचे प्रदेशाध्यक्ष असलेले चंद्रशेखर बावनकुळे यांची यावेळी मंत्रिपदी वर्णी लागण्याची शक्यता आहे. तसंच याआधी म्हणजेच दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या फडणवीस सरकारच्या काळात बावनकुळे ऊर्जा मंत्री होते. दोन हजार एकोणीस मध्ये तर त्यांना पक्षाने तिकीटच नाकारलं होतं. पण यावेळी मात्र बावनकुळे जर मंत्री झाले तर प्रदेशाध्यक्ष म्हणून राम शिंदे किंवा आशिष शेलार यांची वर्णी लागण्याची शक्यता सांगितली जाते. तर सध्या विधान परिषदेच्या आमदार असलेल्या आणि ओबीसी आणि मराठवाड्यातल्या मुख्य चेहरा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या pankaja munde यांनाही मंत्रिपद यावेळी दिलं जाऊ शकतं. धनगर आरक्षणाचा मुद्दा यावेळी गाजला होता. जत विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले आणि धनगर चेहऱ्याची ओळख म्हणून गोपीचंद पडळकर यांचीही मंत्रिपद म्हणून शक्यता आहे. यासोबतच भाजपसाठी तरुण आणि हिंदुत्वाचा पोस्टर बॉय म्हणून ओळख बनलेले nitesh rane मंत्रिपदी येऊ शकतात. भाजपसाठी कटेंगे तो बटेंगे आणि एक है तो सेफ हैचा नारा पुढे नेण्यात त्यांनी मोठं काम केलंय. भाजपचे संकटमोचक मानले जाणारे गिरीश महाजन यांनाही महत्त्वाचं मंत्रिपद यावेळी मिळू शकतं. उत्तर महाराष्ट्रात लोकसभा आणि विधानसभेत भाजपला चांगलं यश त्यांनी मिळवून दिलंय. यासोबतच रवींद्र चव्हाण, मंगलप्रभात लोढा, राधाकृष्ण विखे पाटील, अतुल सावे यांनाही पुन्हा एकदा मंत्रिमंडळात स्थान मिळण्याची शक्यता आहे. तर chandrakant patil, Sudhir Mungantivar, सुरेश खाडे या सगळ्यांना भाजप डच्चू देऊ शकतो आणि त्यांच्या जागी नवीन चेहरे मंत्री म्हणून समोर येऊ शकतात. यामध्ये गणेश नाईक, राहुल नार्वेकर, अतुल भातखळकर, शिवेंद्रराजे भोसले, माधुरी मिसाळ हे मंत्रिपदाचे नवे दावेदार ठरू शकतात.
यानंतर अजित पवारांच्या राष्ट्रवादीबद्दल सांगायचं झालंच तर अजित पवारांसह dhananjay munde यांना कृषी खातं, chagan bhujbal यांना अन्न आणि नागरी पुरवठा, हसन मुश्रीफ यांना वैद्यकीय शिक्षण, अदिती तटकरे यांना महिला आणि बालकल्याण तर संजय बनसोडे यांना क्रीडा खातं मिळण्याची शक्यता आहे. सोबतच पवार गटातून दिलीप वळसे पाटील आणि धर्मराव बाबा आत्राम यांना देखील मंत्रिपदाची शपथ घेता येईल. तर शिंदे सेनेत दीपक केसरकर, उदय सामंत, शंभूराजे देसाई आणि गुलाबराव पाटील यांना मंत्रिपद मिळू शकतं. आता यामध्ये तीन माजी मंत्र्यांचा पत्ता कट होण्याची शक्यता सांगितली जाते, पण ते तीन मंत्री नेमके कोण आहेत हे मात्र अजून तरी गुलदस्त्यातच आहे. मराठा आंदोलनात वाटाघाटी करणाऱ्या अर्जुन खोतकर यांचं नावही मंत्रिपदासाठी प्रामुख्याने घेतलं जात आहे. तर इकडे कोल्हापुरातून प्रकाश आबिटकर तर छत्रपती संभाजीनगरमधून संजय शिरसाट यांची मंत्रिपदी वर्णी लागण्याची शक्यता आहे असं म्हटलं जात आहे. तर शिवसेनेतल्या काही ज्येष्ठ नेत्यांना अजून तरी मुंबईतच राहण्यास सांगितलंय, त्यामुळे त्यांच्याविषयी फारसा काही अंदाज सध्या तरी लावता येत नाहीये. आता ही झाली महायुतीतून मंत्रिपद भूषवू शकणाऱ्या संभाव्य नेत्यांची यादी. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पदावर कोण असेल हे तर जवळपास आपल्याला माहितीच आहे. फक्त भाजपच्या मित्रपक्षात सुरू असलेल्या रुसवा फुगवीमुळे कोणाचा पत्ता कट होईल हे मात्र सांगता येत नाही, कारण भाजपचं पारडं सध्या जड आहे आणि त्यामुळे भाजप ऐनवेळी गेम चेंज करू शकतो आणि भाजपवर निर्धास्तपणे विसंबून राहणं आपल्याला महागातही पडू शकतं हे माहीत असल्यामुळे भाजपच्या दोन्ही मित्रपक्षांची धाकधूक सध्या वाढलेली आहे. तुम्हाला याविषयी काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि लगावबत्ती या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.